नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण नाशिक विभागाचा उत्तर महाराष्ट्राचा अंदाज बघणार आहे. त्यामध्ये अहिल्यानगरला 12 तारखेला तुरळक ठिकाणी, आजही तुरळक ठिकाणी अहिल्यानगरला पाऊस पडणार आहे. तर 13 तारखेला अहिल्यानगरला जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. 14 तारखेला आणखी पावसाचा जोर वाढणार आहे. नाशिकला सुद्धा 13 तारखेला पाऊस आहे. तसेच मालेगाव, जळगाव, शहादा, धुळे, नंदुरबार या भागांना 14 तारखेला पाऊस पडणार आहे. धुळे, नंदुरबार, मालेगाव, जळगाव या भागांना 14 तारखेला पाऊस पडणार आहे. तर 15 तारखेला त्या भागात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. म्हणजे शहादा, धुळे, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागांना जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस 15 तारखेला असेल. तसेच नाशिक जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या भागांना जोरदार वाहुनी स्वरूपाचा 13 तारखेपासूनच पावसाला सुरुवात होईल. म्हणजे 13 तारखेपासून अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगरचे सर्व तालुक्यांना जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जिथे जिथे कमतरता होती त्या भागांना, सर्व भागांना जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा अहिल्यानगरला यावेळेस मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. नाशिकला सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. नाशिकचा जो घाटमाथा आहे त्यांना जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. बाकीकडे सुद्धा मालेगावचा, येवल्याचा काही भाग आहे, या भागांना सुद्धा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शहादा, नंदुरबार, जळगाव या भागांना सुद्धा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस आहे. पण 15 तारखेपर्यंत वाहुनी स्वरूपाच्या पावसाची वाट बघावी लागेल. तोपर्यंत मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस हा 14 तारखेलाही आहे. 13 तारखेला तुरळक ठिकाणी त्या भागांना पाऊस आहे. तिकडच्या शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. जवळपास 13 तारखेपासून तर 22-23 तारखेपर्यंत या उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा जोर असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीचे कामे हे आजच करून घ्या, जेणेकरून तुमचे काम पुन्हा 8 ते 10 दिवस रखडणार नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. कारण की पाऊस जेव्हा चालू होईल तेव्हा 8 ते 10 दिवस पाऊस होणार आहे. कारण की मोठं कलेक्शन या सिस्टमना बाष्पांचं केलेलं आहे. आणि जसं तो 12 तारखेला आंध्र प्रदेश मार्गे एंटर करणार आहे, तेलंगणा कर्नाटकच्या बाउंड्रीलगतून महाराष्ट्रात म्हणजे मराठवाड्यापाशी आणि पश्चिम महाराष्ट्राकडे असा एंटर करून तो उत्तर महाराष्ट्राकडे येणार. नंतर तो मध्य प्रदेशकडे जाणार आहे. जेव्हा तो मध्य महाराष्ट्रात येईल तेव्हा पुन्हा अरबी समुद्राकडले काही बाष्प कलेक्ट करणार आहे. ते बाष्प आणि हे दोन्हींचा पाऊस हा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा उत्तर महाराष्ट्राला होण्याची शक्यता राहणार आहे. याची उत्तर महाराष्ट्राकडील शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा, ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.